शहापूर पोलीस ठाण्यात प्रशांत केशव माने यांनी फिर्याद दिली होती. फिर्यादीनुसार अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्याचा तपास सुरू असताना शहापूर गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना प्राप्त झालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे मोठी कारवाई करण्यात आली. सदर माहितीच्या आधारे रेकॉर्डवरील संशयित आरोपी आलिम इम्तियाज गादड, वय वीस वर्षे, राहणार मूळगाव औरवाड, तालुका शिरोळ, सध्या राहणार जांभळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, हा शहापूर परिसरातील कमानीजवळ मोटरसायकलसह फिरत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तत्काळ सापळा रचत त्याला विना नंबरची मोटरसायकलसह ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने सदर मोटरसायकल ही चोरीची असल्याची कबुली दिली. पुढील सखोल चौकशीत आरोपीने जयसिंगपूर, हातकणंगले, कोल्हापूर, रायबाग व बेळगाव कर्नाटक राज्य या ठिकाणाहून देखील मोटरसायकली चोरल्याचे उघड झाले. त्याच्या कबुलीनंतर पोलिसांनी एकूण सात मोटरसायकली हस्तगत केल्या असून त्या सुमारे चार लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या असल्याचे समजते. या प्रकरणाच्या तपासातून शहापूर, जयसिंगपूर, हातकणंगले, शाहूपुरी, कोल्हापूर तसेच माळमारुती, बेळगाव, कर्नाटक पोलीस ठाण्यामधील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई शहापूर पोलीस ठाण्याचे महाराष्ट्र पोलीस हेड कॉन्स्टेबल झुगर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सदर प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.